मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, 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 अमित शाह मुर्दाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. अमित शहाच्या बैलाला, त्या अमित शहाच्या बैलाला.
अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला, अमित शहाच्या बैलाला.
जय भीम! जय भीम! डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं. नीम का पत्ता कड़वा है.
गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात Solapurमधील भीमसैनिक जे आहेत ते आक्रमक झाल्याचं अमित शहा यांचं तिरडी काढण्यात आलेला आहे आणि आपण बघू शकताय साधारण 1.5 किलोमीटर चालून हे जे भीमसैनिक आहेत ते रस्त्यावर उतरलेले आहेत.
भाई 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 भाई
तिरडी जी आहे ती या ठिकाणी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहाने देशाचा गृहमंत्री असताना बाबासाहेबांबद्दल जे चुकीचं बेताल वक्तव्य केलेलं आहे की तुम्ही बाबासाहेबांचं नाव हे फॅशन नाही तर या देशाची शान आहे आणि बाबासाहेब हे देशाचं एक ब्रँड आहे. ते लोकांना नशीब आहे की आपण बाबासाहेबांच्या देशात जन्माला आलो. त्या देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल अमित शहा सारखा माणूस जर बाबासाहेबांबद्दल चुकीचं बेताल वक्तव्य करत आहे, देवाची आणि बाबासाहेबांची तुलना, बाबासाहेब हे आमच्यासाठी देवापेक्षा कमी नाहीत. आमचा बाप, आमची अस्मिता, आमचं ध्येय, आमचं सर्व काही बाबासाहेब आहे. आणि बाबासाहेबांबद्दल जर कोणी असं चुकीचं बेताल वक्तव्य करू द्या, तो पंतप्रधान राहू द्या नाहीतर कोणी गृहमंत्री राहू द्या, आम्ही कदापि सहन करणार नाही. ही आंबेडकरी जनता शांत आहे तोपर्यंत शांत आहे. अमित शहा, तू कधी पण Solapurात आला तर तुझी जागा दाखवल्याशिवाय हा डीपीआयचा शिलेदार शांत बसणार नाही, हा भीम सैनिक शांत बसणार नाही.
वक्तव्य केलं होतं बाबासाहेबबद्दल, त्याच्याबद्दल त्याची लायकी नाही बाबासाहेबांबद्दल बोलण्याची. आरोपी तडीपार असणारा व्यक्ती तो आज देशाचा गृहमंत्री झालेला आहे. त्याला Solapur जिल्ह्यात त्यांनी यायच्या अगोदर 10-10 विचार केला पाहिजे. Solapurचे भीम सैनिक त्याला इथं इथं Solapur जिल्ह्यात पाऊल ठेवू देणार आहे ती एवढे त्यांनी दक्षता घ्यावं. आणि या भाजपच्या पण लोकांनी, जे भाजपच्या मांडीला मांडी लावून बसते ते आमचे भीमसैनिक आहे दलाल, त्या पण लोकांनी बाबासाहेबा जर थोडं बाबासाहेबामुळे आज तुम्ही इथं पोचलेला आहोत, त्यांच्या मांडीला मांडी लावून तुम्ही बसू नका, हे वेळ नाही. आणि ही आताच आपल्याला सर्वांनी एकत्र दलित समाजाने सर्वांनी एकत्र याची वेळ आहे. आता नाही, अभी नाही तो कभी नाही, एवढं लक्षात घ्यावं. आणि ह्याच्या पुढे जर तुम्ही भाजपच्या लोकांनी जर कोणतर बोलत असेल, RSS हाफचड्डीच्या लोकांनी याचा विचार करून आणि पुढील वक्तव्य करावे. जय भीम!